नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. तर सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आजची तारीख आहे 23 फेब्रुवारी 2025, वार आहे रविवार. अगदी 20,000च्या पार्ट्या गायींपासून ते लाख रुपयांच्या गायींपर्यंत सर्व प्रकारच्या गायी कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय पहिल्यांदाच हे पांढरी जर्मन ब्रीड मधील ही गाय आपण कव्हर करणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. कच्चे किती दिवसाची कच्चे?
भाकड.
बाकड आहे. काय किंमत सांगता ह्याची?
50,000.
50,000. दूध किती आहे चालू?
10 लिटर देते.
5-5 लिटर.
हा, दोन
बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
होईल 45 पर्यंत.
45 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा आपण.
7774 935366.
7774 935366. नोट चालू आहे का तुमची? नोट चालू आहे का? बरं, नाव काय आपलं?
विकास मंडले.
विकास म्हणले.
मंडले.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे ह्याचं?
वेद दुसरा आहे.
दुसऱ्या वेत. किती लिटर चालले हे वेले वेले?
27-28 पर्यंत.
27-28 लिटर दूध चाललेला. आता 50,000 किंमत सांगितलेली आहे. तर धाडाला वगैरे कोट्याला काही मोठे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नोट चालू आहे त्यांची. गाव कोणतं आहे आपलं? अर्धनारी, तालुका मोहोळ. चालतं, ठीक आहे. तर ज्यांच्या पार्ट्या गायींसाठी कमेंट येत होत्या तर त्यांच्यासाठी आपण पार्टी गाय कव्हर केलेले. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, आता ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत. सड वगैरे तुम्ही पाहू शकता, दार छोटी सड आहेत, परंतु जातीला किंवा ठेप्याला गाय चांगले. किती वेत आहे हिचं?
दुसरा आहे.
दुसरं. किती चाललंय पहिल्या वेताला?
20-22, 20-22 चालू.
20-22 लिटर, फुल गॅरंटी ना?
होय, फुल गॅरंटी.
दाताला कसं आहे?
दाताला चौशे.
चौशे. काय किंमत सांगता?
हिची 1,30,000 सांगतो.
1,30,000. द्यायचं घ्यायचं काय सांगता?
होय, बैठकीला बसल्यावर कमी झाला होईल.
फायनल एकच कसं होईल?
फायनल त्याचं 1,10,000 होईल.
1,10,000. काय 90ला होईल का? मोबाईल नंबर सांगा.
9579
957927 6207.
6207.
गाव कोणतं आहे आपलं?
गाव जत.
जतचा आहे. चालतंय, ठीक आहे. तर जतचे शेतकरी आहेत, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वडा. तर पाहू शकता या गाईचा व्यवहार चालू आहे, नोट चालू आहे. तर गाय पाहू शकता ठेप्याला वगैरे शेतकऱ्याची गाय. होय, नमस्कार मामा, शेतकरी आहे ना आपण? हो. गाव कोणतं आपलं?
भवाळे.
गाव बवाय, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
काय किंमत सांगता ह्या कालवडीची?
1.35.
1.35. दाताला कसे?
आदत आहे.
आदत आहे का? बर, फायनल द्यायची कशी?
फायनल एकदा.
हम्म. एकदा मोबाईल नंबर सांगा.
7387 7657 10.
7387 7657 10. चालतं. तर पाहू शकता मित्रांनो, आदत कालवड आहे, एकदम धाडाला वगैरे मोठे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आयर शायर ब्रीडचे आहे. पाहू शकता.
नोट चालू आहे या ठिकाणी, पाहू शकता. आता या गायची माहिती जाणून घेणार आहोत. वेत किती आहे मामा हिचं? हा, पाचवं वेत आहे.
पाच येत.
तर पाहू शकता पाचवं वेताची गाय किती लिटर दूध देते वेल्यानंतर एका टायमिंगला?
ही गेल्यानंतर 12 लिटर दूध देते एका टायमाला.
काय किंमत आता हिची?
आता किंमत काय बाजार दरामुळं काय
बाजार दाम
दर काय आहे मग दुधाला दर नाही.
हा, तुमच्या भागात किती रुपये देतात दर?
होईल 17,000.
दुधाला दर किती देतात तुमच्या भागात?
अहो दुधाला नुसतं दिलं वाटलाच म्हणते, पण आम्हाला डेअरीवाले अजून दिलाच नाही.
डेरेवाल्याने दिलं नाही. गाव कोणतं आपलं?
कटफळ.
कटफळ, तालुका सांगोला. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
9689 67 33 09.
96 89 67 33 09. नाव काय आपलं?
बाळू पाटील.
बाळू पाटील, कटफळ. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फायनल किती द्यायची गाय?
फायनल घ्यायची की 80,000ला.
80,000 रुपयाला. पाचव्या व्याताची गाय आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे चांगले चालतं, ठीक आहे. पाहू शकता जर्सी ब्रीड मधली ही गाय आहे. वेळेला किती दिवस बाकी आहेत? 15 दिवस का? किती किती लिटर पेलंय दूध मागच्या वेताला?
11 12 11 12.
11 12 11 12 एका टायमिंग, दोन टायमिंग?
दोन टायमाला 23 लिटर येते.
दोन टायमिंग. बर, किंमत?
किंमत 75.
किंमत 75,000. जर्सी ब्रीडच्या ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी हे गाय. किंमत फायनल
65ला देईल.
65ला. मोबाईल नंबर सांगा.
9673 532817.
9673 532817. गाव कोणतं?
लक्ष्मण देवडे,
लक्ष्मण दहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता ज्यांचं ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय.
तालुका मंगळवेढा.
तर हा अजून पण किंमत कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
चालतं, ठीक आहे. तर दुसरी गाय आपण हो सोडता आहे का? पाहू शकता जर्सी ब्रीड मधली ही गाय. तर अजून एक जर्सी ब्रीड, शक्यतो प्रमाण कमी असतं HFच्या तुलनेत जर्सी गायींचं बाजारात. तर हे ठेप्याला वगैरे चांगले, साडात अंतर पण आहे. हा ना, शक्यतो पहिला रोज आहे ना. दाताला कसं आहे? दुसरा आहे का? काय किंमत सांगता ह्याची? 60,000. द्यायचं घ्यायचं काय? व्यापार ना आपला. मोबाईल नंबर सांगा. 98 81. बर, गाव कोणतं? बारामती. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. गाय चांगले आहे, साडा वगैरे अंतर ठेप्याला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता वेलेले. किती दिवस झाले वेली? सकाळी वेले का? झाड वगैरे पडला सगळं?
हो, क्लिअर आहे सर.
सगळं क्लिअर. खाली काय झाले?
कोण
खोंड आहे. काय किंमत सांगता?
31 सांग.
31. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ हिशेबानं.
बर, मोबाईल नंबर सांगा. 82 62 87
56 15.
81 56 15. गाव कोणतं आपलं?
लक्ष्मण.
लक्ष्मण दैव. व्यापार ना आपला. चालतं, ठीक.
तर पाहू शकता गिरगाय आहे. तर ह्या गिरगायची माहिती जाणून घेणार आहोत. गिरगायबद्दल काय जणांची कमेंट येतात. तर किती दिवस बाकी आहेत?
तिला एक 10-15 दिवस बाकी आहेत.
10-15 दिवस. किती लिटर पिले दूध मागच्या वेळात?
15 लिटर दोन टायमाला.
15 लिटर दोन टाइम. किंमत काय सांगता?
65,000.
65,000. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त होते.
कमी जास्त होतील. बाला आहे का शांत आहे एकदम?
शांत आहे.
शांत. बाला वगैरे काय नाही? बर, टायमिंग जास्त वाटतंय, कास अजून भरली नाही ते.
ये पुढं कास करते.
यायच्या पुढं कास करते का? मोबाईल नंबर सांगा आपला.
90 49 88 63 70.
90 49 88 63 70. गाव कोणतं?
बामणी.
बामणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांग.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ज्यांच्या टॉप क्वालिटीसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. पाहू शकता ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत?
ही बघू.
15 दिवस का? किती चाललंय मागच्या वेताला?
पहिल्यावर आहे, पहिल्यावर.
पहिला रोज. दाताला कसं?
पहिल्यावर चार दात.
4 दात आहे. काय किंमत सांगता?
1.40.
1.40. द्यायचं घ्यायचं काय होईल?
देव 1.25 लाखाला फायनल.
1.25 लाखाला फायनल. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
98 90 05 74 62.
98 90 05 74 62. गाव कोणतं?
जवळ.
जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापार ना आपला. बाजार कसा आहे आजचा?
बाजार आहे बरा आहे.
बरा आहे का आज? चालतं, ठीक. पाहू शकता. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, झाडाला वगैरे मोठे आहे, पण खाली ठेप्याला एवढे नाही, जरा कच्चे आहे, लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. तर गाय तुम्ही पाहू शकता. किती वंदा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पेले मागच्या हाताला?
25.
25 लिटर. गॅरंटी आहे का दुधाची?
गॅरंटी.
होय. काय किंमत सांगता?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
लय बघायचं आता गिरायकाला.
मोबाईल नंबर सांगा. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का आपण? तर धडाला वगैरे मोठे आहे मित्रांनो गाय, आणि ठेप्याला पण अजून चांगले लागेल. मोबाईल नंबर सांगा आपला.
99 23 81 45 25.
99 ते बर बर. गाव कोणतं?
लेंडवे चिंचळ.
डबल एकदा नंबर सांगा पण.
99 23 81 45 25.
हा, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता दुधावर गाय किती आहे दूध चालूला? एखादा गिराय घरी आलं तर पिऊन देणार का तुम्ही? बर, दे. किंमत काय सांगता?
किंमत 45.
45. द्यायचं घ्यायचं काय?
दोघी 40 भरला.
40ला. काय 30ला होईल का?
नाही का होणार? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9665.
9665.
62.
62.
08.
08.
63.
63. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
आपला व्यापार आहे.
व्यापार आहे का? चालतं. गाव कोणतं आपलं?
वाणी चिंचाळे.
वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि आणखी एक सूचना तुम्हाला सांगायची की खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता हे पार्टी गाय दाताला कसे?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? बरं, दूध किती चालू ला?
5-5 लिटर.
5-5 लिटर. काय किंमत सांगताय?
15.
15,000. द्यायचं घ्यायचं का?
काय देऊ की सगळं.
दूध आहे का पक्क तेवढं?
हा, 10 लिटर पक्क दूध.
होय. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
55.
55.
96.
9658. गाव कोणता?
वाणी चिंचा.
वाणी चिंचायचा आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.